तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
आपण या व्हिडिओमध्ये परमपूज्य नारायण दत्तानंद सरस्वती, परमपूज्य माधवाश्रम स्वामी व राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज या तीन गुरु शिष्यांच्या पदस्पर्शाने व तपश्चर्येने पावन झालेल्या दत्तवाडी नैकोटा तीर्थक्षेत्राची माहिती घेणार आहोत. या तीन गुरु शिष्याने येथे अनेक शक्ती आणि ऊर्जा जागृत करून या पीठाला महान बनवलं आहे. अशा या महान तीर्थक्षेत्राबद्दल दर्शन घेणार आहोत.
ही दत्तवाडी नैकोटा येथील ही आहे. दत्तवाडी नैकोटा येथील या मुक्त कीर्तेश्वर मंदिरातील ही त्याच्या पूर्वेकडून वाहणारी सोमगंगा. ही सोमगंगेचा उद्गम घाटनांदूर या ठिकाणी झालेला आहे. नारायण दत्तानंद सरस्वती तिथं बऱ्याच दिवस घाटनांदूरला राहत होते. त्यांना तिथं सोमेश्वर तीर्थ स्थापन केलं आणि त्याच तीर्थातून ही जी सोमगंगा आहे ती घाटनांदूरवरून इकडं वाहत वाहत जाऊन पुढे ती गोदावरीला जाऊन मिळते. अशा प्रकारची ही गंगा गोदावरी, याच्यात अष्टतीर्थ आहेत आणि एक तीर्थ त्या समाधी स्थळाजवळ आहे, त्याला अमृत तीर्थ म्हणतात. आणि बाकी अष्टतीर्थ या ठिकाणी या गंगेच्या परिसरात सामावलेली आहे.
दत्तवाडी नैकोटा हे शक्तिपीठ आणि ऊर्जापीठ आहे. येथे पुरातन असे मुक्त कीर्तेश्वर महादेवाचे जागृत देवस्थान आहे. तीन गुरु शिष्याची समाधी असलेलं भारतातील एकमेव द्वितीय असं स्थान दत्तवाडी आहे. ट्रस्टीच्या वतीने या ठिकाणी भक्तांच्या सोयीसाठी मूलभूत सुविधा उभारण्याचे काम वेगाने सुरू आहे.
हे आहेत माधवाश्रम स्वामी. माधवाश्रम स्वामी यांना बराच काळ दीर्घायुष्य
इकडे बघून. हां.
माधवाश्रम स्वामी यांना दीर्घ आयुष्य लाभलं. लिंबा मोहळा या ठिकाणी मुक्काम करत करत माधवाश्रम स्वामी नारायण दत्तानंदानंतर या ठिकाणी आले आणि त्यांना खूप मोठा या परिसराचा विकास केला. त्याच वेळेस ही असलेली धुनी ते नारायण दत्तानंद सरस्वतीचं आणि माधवाश्रम स्वामीचं जुनं देवघर आहे या ठिकाणी. या ठिकाणी ती देवाची पूजा करायचे. आणि याच्या मागच्या बाजूला इकडच्या बाजूला या ठिकाणी माधवाश्रम स्वामीचं धुनी आहे. या मागच्या बाजूला आपल्याला खिडक्यातून ती आजही सतत जिवंत आहे. किंवा ही आहे नारायण दत्तानंद सरस्वती, माधवाश्रम स्वामी आणि राष्ट्रसंत पाचलेगावकर या तीन गुरु शिष्याची समाधी. भारतात तीन गुरु शिष्याची एकच समाधी असलेलं दत्तवाडी नैकोटा हे एकमेव ठिकाण आहे. आणि या ठिकाणी पहिल्यांदा माधवाश्रम स्वामीनं नारायण दत्तानंदांची ही समाधी बांधली. त्यानंतर त्याच वेळेस त्यांना आपल्या जवळच्या काही गुप्त गोष्टी या समाधीमध्ये टाकलेल्या होत्या. आणि त्यानंतर स्वतःच आणि पाचलेगावकर महाराजांना या ठिकाणी त्यांच्या ज्या अस्थी आहेत त्या या ठिकाणी ठेवल्या. त्याचबरोबर पाचलेगावकर महाराजांच्या स्वतःच्या अस्थी सुद्धा या, त्यामुळे ह्या तीन गुरु शिष्याची जागृत समाधी आहे. याच्या दर्शनाने सुद्धा अनेक लोकांचे मानसिक रोग दूर होतात, अशा प्रकारचा लोकांना अनुभव आहे. आणि या समाधी स्थळावर पौष पौर्णिमेला दरवर्षी या ठिकाणी समाधी सोहळा होत असतो आणि त्यासाठी लाखो लोक देशातून या ठिकाणी जमत असतात. अशा प्रकारची ही जागृत दिव्य अशा प्रकारची समाधी आहे. बापू तुम्ही या इकडं. ही मुक्त तीर्थेश्वराची पिंड आहे. या ठिकाणी नारायण दत्त माधवाश्रम स्वामी आणि नारायण दत्तानंद, ज्यावेळेस नारायण दत्तानंद इथला प्रवास संपून पुढच्या प्रवासाला जाणार होते त्यावेळेस माधवाश्रम स्वामी नारायण दत्तानंद याच मुक्तेश्वराच्या मंदिरामध्ये येऊन बसले होते. आणि शेवटी ब्रह्मरंध्र विद्येच्या साह्यानं नारायण दत्तानंदाचा तो आत्मा तो माधवाश्रम स्वामीनं काढून घेतला आणि या ठिकाणी त्यांना शेवटचा श्वास घेतला. अशा प्रकारचं माधवाश्रम स्वामीचं आणि नारायण दत्तानंदाचं या ठिकाणचं कार्य आहे. आणि त्यानंतर नारायण दत्तानंतर माधवाश्रम स्वामीनं या ठिकाणी पूर्ण व्यवस्था केली, इथं धुनी आणि बाकीच्या गोष्टी केल्या आणि मुक्त तीर्थेश्वराचं मंदिर मात्र नारायण दत्तानंदानं शोधून काढलेलं होतं. आणि ते त्यामध्ये पहिल्यांदा हे कीर्तेश्वर नाव होतं महादेवाला, तर मग नंतर महाराजांनी माधवाश्रम स्वामीनं हे मुक्त कीर्तेश्वर अशा प्रकारचं नाव दिलं आणि अशा प्रकारचं हे पावन आणि जागृत अशा प्रकारचं दत्तवाडीतलं दैवत आहे आणि त्याला हजारो भक्त, लाखो भक्त वर्षभरामध्ये दर्शनासाठी येत असतात. तर महाराज दत्तवाडी नेकोट्याला आल्याच्या नंतर निवासस्थानी या खोलीमध्ये थांबत असत आणि सातत्यानं ते या ठिकाणी आराम करत असत आणि त्यामुळं ही त्यांची जी पुरातन खोली आहे तिचंही जीर्णोद्धार करून या खोलीला एक चांगलं स्वरूप देण्यात येत आहे.
निवासस्थान जीर्णोद्धार झाला.
एकंदर हे जे नवीन ट्रस्ट आहे त्या ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी हे बांधकाम पूर्ण सुरू आहे, त्या तिकडेही बांधकाम सुरू आहे. हे बांधकाम पूर्णतः या मंदिराचा विकास करण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी लोकांना सहवास मिळावा, भक्तवास मिळावा, भक्तनिवास मिळावा, राहण्याची सोय व्हावी या हेतून हे उभारण्यात येत आहे आणि हे विकास काम असंच पुढे चालत राहावं अशा प्रकारची सर्व भक्तांच्या चरणी विनंती आहे. आणि ज्यांना ज्यांना जे जे योगदान यामध्ये देता येईल ते ते योगदान त्यांना द्यावं. याला आपण महाराजांची सेवा म्हणू आणि याला कुठं अडथळा जर होत असेल तर ते महाराजाची बैमानी आहे, आपण महाराजाचे खरे भक्त नाहीत हे दाखवण्याचा तो प्रकार ठरेल. यामुळं आपण सातत्यानं या दत्तवाडी नैकोटा तीन पिढ्यानं या ठिकाणी तपश्चर्या केली. पाचलेगावकर महाराजांना तर दोनदा अवतार घ्यावा लागला आणि दोनदा अवतार घेऊन त्यांना आपलं हे राष्ट्रकार्य, समाजकार्य, धार्मिक कार्य केलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणाला, या तीर्थक्षेत्राला फार मोठं महत्व आहे.
सर्वांनी सहकार्य करावं. बस चला.
नवनाथाची धुनी आहे. हे शक्तिपीठ जे होतं याला फार मोठी परंपरा आहे.
हा,
आणि त्यानंतर माधवाश्रम स्वामीनं नारायण दत्तानंदानं पहिल्यांदा इथं आल्याच्या नंतर ह्या धुनीला सुरुवात केली.
दत्तानंद, नारायण दत्तानंद, हा बस.
त्यानंतर माधवाश्रम स्वामीनं या धुनीला सुरुवात केली आणि अशा तऱ्हेनं ती अखंड धुनी रात्रंदिवस या ठिकाणी तेवत राहत होती आणि आणखीही ती सुरू आहे त्यांच्या माघारी.
माधवाश्रम नंतर संचारेश्वर ही राहणारी ही भूमी आहे, आणखी चालू आहे.
अशा प्रकारचं या दत्तवाडी नैकोटाचं या धुनीचं महत्व आहे.
महत्व आहे मूळ.
आणि मूळ या ठिकाणी अनेक साधू संत या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. नारायण दत्तानंद सरस्वती, माधवाश्रम स्वामी आणि त्याच्यानंतर पाचलेगावकर महाराज, या तीन गुरु शिष्याच्या परंपरेनं या ठिकाणी तप केलं, या ठिकाणी कार्य केलं आणि या तीन गुरु शिष्याची इथं समाधी, जागृत समाधी आहे.
बस बस. त्या कीर्ते कीर्तेश्वर मंदिराच्या ठिकाणी
हा,
मूळ कीर्तेश्वर. बस हे तिन्ही संतांचा वास इथं झालेला आहे आणि हे सर्व आज ते आहे. बस.
हो.
आणि हे गावकऱ्यांना रोखलं.
बर.
तुम्हाला जे बोललो ते बस इथपर्यंत दोन का काय यायलेत वरी टेकायलेले आणि.
बर.
हे परमपूज्य माधवाश्रम स्वामी यांचे मंदिर आहे. या मंदिरात गुरुदेव दत्तात्रय माधव आश्रम स्वामी व राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज यांच्या मूर्ती या ठिकाणी प्रत्येक दिवशी त्रिकाळ महापूजा आरती होते. अनेक भक्त त्यांचा लाभ घेतात. जागृत दैवत असल्यामुळे काहींच्या अंगात संचारही होतो.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.